नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये पार्थ काव्यासाठी प्रार्थना करत आहे आणि बाप्पाला म्हणत असतो, बाप्पा मला काव्या हव्या आहेत, माझ्या आयुष्यातून त्यांना तू दूर करू नकोस, मला त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्याबरोबर राहायचं आहे, प्लीज माझी प्रार्थना ऐक. तर इकडे जुन्या गोष्टी काव्यासमोर आलेल्या आहेत. काव्या तो फोटो पाहते आणि म्हणते, माझं आता जीवावरती थोडंसंसुद्धा प्रेम नाही, पण इतक्या सहजासहजी काही आठवणी पुसून टाकता येणार नाही. माननी मात्र पार्थला प्रेमाचा संदेश देत आहे आणि ती त्याला सांगते की लवकरात लवकर प्रेमात पडा पार्थ साहेब, काय मग पडताय ना प्रेमात? आणि तो त्याच धुंदीत हरवतो. तर इकडे नंदिनी जीवाची आतुरतेने वाट पाहत असते आणि म्हणत असते, बाप्पा जीवा कुठे गेलेत आणि ते अजून घरी आले नाहीत, कुठे असतील? जीवाच्या गाडीतलं पेट्रोल संपल्यामुळे त्याला पेट्रोलची गरज असते आणि त्याला समोर एक लेडीज दिसते आणि तो आवाज देतो. तर तिथे ती काव्या असते आणि काव्याला पाहून तू इथे काय करतेस असा प्रश्न विचारतो. तर काव्या त्याला सडेतोड उत्तर देते आणि म्हणते, तुझ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी काही बांधील नाही आहे आणि तू हा हक्क केव्हाचाच गमावलेला आहेस. यावरती तरीसुद्धा जीवा म्हणतो, पण तू इथे काय करतेस? त्यानंतर काव्या जीवावरती फार चिडते आणि म्हणते, तुझा संबंध नाही आहे, त्यामुळे मला प्रश्न विचारण्याचा अधिकार तू गमावलेस हे तुझ्या लक्षात असू दे. तुम्हाला कोणाची जोडी आवडते, पार्थ काव्या की जीवा?